Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कराड मर्चंट सहकारी क्रेडिट संस्थेची अल्पावधीत गगनभरारी. सुमारे 500 कोटी रुपयांच्या ठेवीचा ओलांडला ऐतिहासिक टप्पा. स्वतःच्या मालकीच्या दुमजली भव्य इमारतीमध्ये स्थलांतर. सभासद व ठेवीदारांमध्ये समाधानाचं वातावरण. कराड मर्चंट ग्रुपचे अध्यक्ष सत्यनारायण मिनियार आणि भारती मिनियार यांच्या परिपूर्ण मार्गदर्शनाखाली सर्व संचालक तसेच कर्मचारी मागील काही वर्षापासून घेत असलेल्या मेहनतीच्या बळावर कराड मर्चंट ग्रुप यशाच्या शिखरावर वाटचाल करत आहे. कराड मर्चंट सहकारी क्रेडिट संस्था, महिला मर्चंट नागरी सहकारी पतसंस्था, मर्चंट स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था, मर्चंट प्रतिष्ठान, सुजीवन योगोपचार केंद्र आदींच्या माध्यमातून हा समूह उत्तम सेवा देत आहे. कराड मर्चंट सहकारी क्रेडिट संस्थेनं अल्पावधीत गगनभरारी घेतली असून सुमारे 500 कोटी रुपये ठेवीचा ऐतिहासिक टप्पा ओलांडलाय. त्याचबरोबर वडूज तालुका खटाव येथील शाखेनं स्वतःच्या मालकीच्या दुमजली भव्य इमारतीमध्ये स्थलांतर करत मोठ्या थाटात वास्तुप्रवेश व उद्घाटन सोहळा यशस्वी केला. यामुळे सभासद व ठेवीदारांमध्ये समाधानाचं आणि विश्वासाचं वातावरण अधिक दृढ झाल्याचं दिसून आले. शेकडो ठेवीदार व सभासदांनी या उद्घाटन सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मंगळवार दिनांक 17 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता कराड मर्चंट सहकारी क्रेडिट संस्था मर्यादित कराडच्या वडूज शाखेचा येथील सिद्धेश्वर कुरोली रस्त्यावर स्वमालकीच्या नूतन वास्तुप्रवेश व उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. संस्थेचे ज्येष्ठ संचालक डॉक्टर मुकुंद किशोरीलाल लाहोटी यांच्या शुभ हस्ते व ज्येष्ठ संचालक वसंतराव अबासो हुलवान फौजी यांच्या अध्यक्षतेखाली तसेच मर्चंट समूहाचे अध्यक्ष सत्यनारायण शिवराज मिनियार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी संस्थेचे chairman Manikrao Patil, vice chairman Shivajirao Jagtap, संचालक डॉक्टर शरद क्षीरसागर, नथमल ओसवाल, सुरेश पवार, बाबू भास्करराव पाटील, अरविंद शिंदे, राहुल मिनियार, किशोर झाड, आकाश जाधव, अरविंद कलबुर्गी, अरुणा चव्हाण, राखी चव्हाण, सागर भोंगाळे, आनंदराव शिंदे, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक माटेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाजीराव यादव, वसुली अधिकारी राजाराम मोहिते, स्वाती पाटील, नलावडे मॅडम तसेच महिला मर्चंटच्या संस्थापिका भारती मिनियार भाभी, chairman Kavita Pawar, vice chairman Suvarna Sadigle, संचालिका सुशीला लाहोटी, निर्मला घोरपडे, रंजना कारंडे, जयश्री पाटील, व्यवस्थापक पांडुरंग यादव, वसुली अधिकारी बाकळे मॅडम, मर्चंट स्वयंरोजगारच्या संचालिका विनिमय चेअरमन अरुण पवार, इंजिनियर आकाशी यादव, ऋतिका मिनियार, संस्थेचे लेखापरीक्षक A. L. Sawant, Mayur Mane, Deshpande sir, Kulkarni sir तसेच कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट लोहाना, PS. Godse, S. S. Sakhare, Vasantrao Mohite, विमा सल्लागार भोसले व दोन्ही संस्थेचे सेवक वर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी वडूज नगरीच्या नगराध्यक्ष रेश्मा बनसोडे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक ओमकार चव्हाण, जयवंतराव पाटील, अभय देशमुख, सचिन माळी, नियोजन समिती माजी सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, मार्केट कमिटी माजी सभापती अशोकराव गोडसे, डॉक्टर सुरेश जाधव, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार व सहकारी परेश जाधव, राजेंद्र चव्हाण, शिवाजीराव गोडसे, निलेश काका गोडसे, सुकुमार शहा, हरिदास देशमाने, येवले काका, उत्तम चिंचकर, प्रमोद महाजन, विक्रम गोडसे, मुलानी, अंकुश दबडे, संजय चौघुले, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक तसेच उंबर्डे, नागाचे कुमटे, सिद्धेश्वर कुरोली, गोपूज गुरसाळे आदी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सेवा सोसायटीचे सदस्य, शाखा समिती सदस्य भरत गणवट, जयसिंगराव जाधव, नितीन माळी, विजय खटावकर, अर्जुनराव गोडसे, गोविंद भंडारे, शिवप्रसाद बाबर, जाफर अली अत्तार, वैभव शहा, अनिकेत पोरे, दीपक गोडसे भाऊ, पद्मा देशमुख, संजय पवार, शशिकांत देशमुख, डॉक्टर कुंडलिक मांडवे, जगन्नाथ बोराटे, तानाजी फडतरे, संतोष शहा, शाखा प्रमुख सतीश जगदाळे, संस्थेचे खातेदार, सभासद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व बँकांचे अधिकारी, कर्मचारी बहुसंख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आज या ठिकाणी आमच्या कराड मर्चंट सहकारी क्रेडिट संस्थेच्या 18व्या स्ववास्तूत शाखा वडूजचे पदार्पण झाले आहे. यावेळी मान्यवरांनी उपस्थित राहिली त्याबद्दल मी कराड मर्चंटच्या संचालक मंडळ, व्यवस्थापक मंडळ यांच्यातर्फे आभारी आहे. आज संस्थेच्या ठेवी साधारणतः 512 कोटी झालेले आहे. संस्थेचा नेट NPA 0% असून ग्रॉस NPA साधारणतः 9.5%च्या आसपास झालेला आहे. संस्थेच्या असे या सभासदांच्या सहकार्याने चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य लाभले, असंच यापुढे सहकार्य लाभावं ही विनंती.
आज वडूजमध्ये कराड मर्चंट बँकेचा आज जो लोकार्पण सोहळा घेतला आज इमारतीचा, तो खरंच एवढा छान वाटतोय की आपल्या वडूजमध्ये एक प्रशस्त इमारत आणि एक बँकेचीच प्रशस्त इमारत म्हटलं तर वडूजमध्ये एक सुशोभीकरणात आपला भर टाकणारी एक इमारत झाली. आणि त्याचबरोबर मी बँकेचे व्यवहार बघते आणि आज तुमच्या मॅडम मी ऐकलं की 500 कोटीचं तुमचं टप्पा पूर्ण झाला. तर खरंच तुमचे लोकांना एक गोरगरीब लोकांना तुम्ही सहकार्य पण छान करता बँकेतून. अगदी तुमचे बचत गटाच्या महिला असू द्या किंवा छोटे छोटे गरीब लोक जरी असले तरी त्यांना तुम्ही सहकार्य छान करता बँकेतून. तुमचे व्यवहार सगळ्यांचे छान आहेत आणि अजून लोकांनी इथं खाती ओपन करून सगळ्या गोष्टीत म्हणजे सहकार्य करावं ही पण मी सगळ्यांना अपेक्षा करते आणि सगळ्यांना परत एकदा सगळ्या तुमच्या स्टाफला खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
वडूज शाखेच्या कराड मर्चंट वडूज शाखेच्या स्थापनेपासून आजपर्यंत संपूर्ण कराड मर्चंटचा स्टाफ सर्व लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध असून आज नवीन वास्तूमध्ये तो आणखीन मोठ्या प्रमाणात लोकांना सेवा देईल. वडूज नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात बँकेचे कार्य विस्तारत राहील अशी आम्हाला या शाखेच्या निमित्तानं खात्री आहे आणि आम्ही या बँकेच्या मार्फत सर्व गोरगरीब लोकांना आर्थिक मदत करून त्यांच्या भवितव्यासाठी मदत करू ही आम्हाला खात्री आहे.
त्यांच्या नवीन इमारतीबद्दल सर्वांचं स्वागत आहे. कराड मर्चंट यापूर्वी वडूजमध्ये पेठेमध्ये लहानशी शाखा होती. आज स्वमालकीची कराड मर्चंटने आपली शाखा नूतन इमारत बांधलेली आहे. त्याबद्दल सर्व कराड मर्चंटच्या सर्व संचालकांचं, सभासदांचं, चेअरमन साहेबांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. खरं तर सामान्य सामान्य सभासदांना, सामान्य कर्जदारांना त्यांच्या तारणाकडे न बघता एक माणुसकी आणि त्याचा विचार आणि त्याचा व्यवसाय करण्याचा हेतू बघून या बँकेनं कर्ज दिलं आणि अनेक कर्जदारांना व्यवसायामध्ये अनेक मोठे असे यशाचे पल्ले गाठून देण्यात कराड मर्चंटचा नेहमीच सहभाग राहिला. यापुढेही असा सहभाग वडूज नगरीतल्या सर्व लोकांना मिळो आणि या बँकेची व वडूजमधल्या नागरिकांची प्रगती हो, एवढीच सदिच्छा मी यावेळी व्यक्त करतो.
कराड मर्चंट संस्थेच्या या वडूज शाखेच्या नवीन विस्तारित इमारत कक्षेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होते. याबद्दल आम्ही बँकेचे कस्टमर त्यांना शुभेच्छा देतो.
कराड मर्चंट बँके ही स्वतःच्या जागेमध्ये नवीन बिल्डिंग बांधून त्यांनी आज हा उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी घेतलेला आहे. तसं पाहिलं तर वडूज शहरामध्ये अल्पावधीमध्ये कराड मर्चंट या बँकेने, वडूज शाखेनं खूप मोठे लोकांची विश्वासार्हता मिळवलेली आहे. लोकांना इथं अनेक ठेवीदार बी आहेत, पण ठेवीदारापेक्षा जी गरजू माणसं आहेत, या गरजू माणसाला पत देण्याचं काम, आर्थिक बळ देण्याचं काम निश्चितपणानं या कराड मर्चंटच्या या वडूजच्या शाखेने काम केलेलं आहे. त्यांचे सगळेच अधिकारी, या साहेबांच्या पासून सगळे जे संचालक मंडळ आहे, संस्थापक आहेत, अधिक इथं वडूजचे या पंचक्रोशीतले जे संचालक मंडळ आहे, त्या सर्वांचं काम मोठं आहे. भविष्य काळामध्ये ही बँक, ही शाखा निश्चितपणानं या सगळ्या शाखांच्या मध्ये नवीन जागेमध्ये आल्यामुळं आणि इथली सगळी माणसं, सगळे जे काम करणारे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, अत्यंत तळमळीनं आपलं स्वतःची बँक समजून हे मनापासून काम करत असतात. त्यामुळे निश्चितपणाने याची डेव्हलपमेंट या वडूज शाखेच्या या नूतन वास्तूच्या निमित्तानं मी त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
वडूज नगरी हे खटाव तालुक्याचे आर्थिक राजधानी आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण या वडूज नगरीमध्ये शैक्षणिक सुविधा, त्याचबरोबर वैद्यकीय सुविधा आणि त्याचबरोबर बँकाच्या सुविधा या ठिकाणी बहुत म्हणजे व्यवस्थित प्रमाणामध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. नवीन या ठिकाणी इमारतीमध्ये पदार्पण केलेली कराड मर्चंट कोऑपरेटिव्ह संस्था ह्या संस्थेची प्रगती नेत्रदीपक आहे. कारण ज्या वेळेला त्या कराड मर्चंटचे वडूजमध्ये आगमन झालं, त्यानंतर म्हणजे असंख्य ग्राहक घेणारे आणि देणारे त्या बँकेने प्रेमाने झोपलेले आहेत. आणि स्टाफ चांगला आहे, कारण स्टाफ हा म्हणजे त्या ठिकाणी स्टाफ हा त्या ठिकाणी जर गोड असेल, म्हणजे कस्टमर बरोबर जर बिहेवियर नीट असेल, तर निश्चितपणे त्या ठिकाणी कस्टमर बँकेमध्ये येतो, पैसे द्यायचे घ्यायचे हे व्यवहार संपूर्ण व्यवस्थित पार पडतात. पण आज या त्या नवीन इमारतीमध्ये आल्यानंतर असं वाटतं की म्हणजे की या इमारतीमध्ये आम्ही सर्व वडूजकर ज्येष्ठ सगळे आम्ही एवढंच त्या ठिकाणी त्यांना सदिच्छा व्यक्त करतो की आपली ही कराड मर्चंट बँक ही फक्त कराड म्हणजे पतसंस्था ही सर्व वडूजकरांनाच नव्हे तर या पंचक्रोशीला सर्वांना त्या ठिकाणी सर्व परिस्थितीमध्ये हातभार लावणारी आणि मदत करणारी ठरावी ही त्या ठिकाणी अपेक्षा करतो आणि त्यांना सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज वडूज कराड मर्चंट ब्रँच स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये स्थलांतरित होत आहे आणि खूपच सुंदर आणि प्रशस्त अशी इमारत उभी राहिलेली आहे. फारच आनंद होत आहे या गोष्टीचा. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी महिला मर्चंट सर्व संचालकांच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज कराड मर्चंट शाखा वडूज ही स्वमालकीच्या जागेत स्थलांतर झाली आणि त्याचा आज उद्घाटन सोहळा पार पडलाय. तर तो त्या उद्घाटन सोहळ्यात आमच्या महिला मर्चंट परिवारातर्फे मी हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांच्या पुढील वाटचालीस सुद्धा हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
कराड मर्चंट वडूजची शाखा आज स्वतःच्या वास्तूमध्ये स्थलांतर करीत आहे. त्यानिमित्तानं सर्व वडूज सभासदांचे सहकार्य लाभले आणि या नवीन वास्तू निर्माण करण्यास त्यांनी हातभार लावलेला आहे. इथूनही पुढे असे सहकार्य राहू दे. सगळ्या वडूजकरांचे आम्ही आभार मानतो आणि आपल्या संस्थेला भरघोस यश संपादन करून दिले त्याबद्दल धन्यवाद.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.